रामकृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वैकुंठवासी पंडित श्री सुभाषजी महाराज देशमुख गुरुजी तसेच पंडित रामदासजी भोयर गुरुजी आणि ज्यांच्याकडे मी आता सध्या पखवाजाचं अध्ययन, मृदंगाचं अध्ययन घेत आहे, असे तालयोगी पद्मश्री पंडित सुरेशजी तळवलकर गुरुजी, माझ्या गुरुवर्यांना अभिवादन करून काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी तुकाराम पांचाळ. गेली बारा तेरा वर्ष झालं मी आळंदी येथे तालमंथन संगीत गुरुकुल या नावाने एक संगीत विद्यालय चालवत आहे. आणि या विद्यालय चालवण्याचा मा माझा मागचा उद्देश असा आहे की या आपल्या महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारत देशातला आपला विद्यार्थी हा संगीत क्षेत्रामध्ये घडला पाहिजे. त्यांनी मृदंग क्षेत्रात अतिउच्च ज्ञान मिळवलं पाहिजे, तबला क्षेत्रातले सुद्धा अतिउच्च ज्ञान मिळवलं पाहिजे. तसेच गायन क्षेत्रामध्ये, वारकरी सांप्रदायिक क्षेत्रामध्ये त्याचं कारकिर्दी खूप मोठी व्हावी यासाठी मी आळंदी या ठिकाणी तालमंथन संगीत गुरुकुल नावाने या विद्यालयाचा सुरुवात दोन हजार दहाला केलेली होती. विद्यार्थी घडवत असताना मी या गुरुकुलासाठी आळंदी या ठिकाणी काही थोडीशी जमापुंजी करून या ठिकाणी जागा घेतलेली आहे आणि या जागेवरती आपल्याला एक तालमंथन संगीत गुरुकुल एक उभारायचा. पूर्वी जी गुरुकुल पद्धती असायची, भगवान कृष्ण सुद्धा सांदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन त्यांनी गुरुग्रही राहून विद्या ग्रहण केली होती. अशी जी परंपरा आपली जी हिंदुत्वातली जी परंपरा आहे, ही गुरुकुल पद्धती आता लोप पावत चाललेली आहे. पण आमचा या गुरुकुलाचा असा दृष्टिकोन आहे की आपल्या गुरूंच्या गृही राहून सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी येऊन पखवाज, गाणं, वारकरी सांप्रदायिक शिक्षण हे घेतलं पाहिजे. कारण गुरुकुलात गेल्यानंतर जो काही शिक्षणाचा अनुभव असतो तो काही वेगळाच असतो. या तालमंथन संगीत गुरुकुला मागचा माझा उद्देश असा आहे की हा जो पखावज आहे, जो मृदंग आहे, जे भगवान शंकरापासून चालत आलेले जे वाद्य आहे, हे हिंदू पद्धतीचं वाद्य आहे. हिंदुस्थानी संगीतातलं प्रथम वाद्य ज्याला म्हणतात, जे भगवान शंकराच्या डमरूपासून त्याचे बोल निर्मिती झालेली आहे, अशी याची आख्यायिका आहे. आणि हा लोप पावत चाललेला मृदंग, माझ्या मते या मृदंगाला कुठेतरी वाव मिळावा, ही कला जिवंत राहावी म्हणून अशा लहान लहान मुलांना मी मृदंगाची कला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या गुरुकुलामार्फत अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी या महाराष्ट्रानो महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राच्या बाहेरही माझे हजारो विद्यार्थी या ठिकाणाहून घडून गेलेले आहेत. काही विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा शिकत आहेत. आणि या गुरुकुलामध्ये आता सध्या पन्नास ते साठ विद्यार्थी असे आहेत की ज्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. नाजूक परिस्थितीमधले सुद्धा विद्यार्थी या गुरुकुलात शिकत आहेत. ज्यांना शिकण्याची आवड आहे पण घरी त्यांच्या घरी परिस्थिती तशी नाहीये, अशाही विद्यार्थ्यांना आम्ही काहीतरी माफक दरामध्ये फी घेऊन त्यांच्याकडे शिक्षण सुपूर्द करतो. त्यांना आम्ही शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो की आलेला विद्यार्थी हा विद्यार्थी पखवाज म्हणजे मृदुंग कलेमध्ये प्रावीण्य मिळवणारच याची आम्हाला खात्री आहे. कारण आम्ही त्या पद्धतीचं शिक्षण आम्ही यांच्याकडून करून घेतो. आम्ही स्वतः गुरुकुल पद्धती नुसार, जशी पंडित सुरेशजी तळवलकर गुरुजी यांची गुरुकुल पद्धती आहे त्या पद्धतीनुसार विद्यार्थ्यांकडून पखवाज, तबला, गाणं या गोष्टी आम्ही यामध्ये काही विद्यार्थी अनाथ जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांकडून मी काहीच घेत नाही.
करून घेतो.
ज्या विद्यार्थ्यांना आई वडील नसतील अशा विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांना मी मोफत शिक्षण देतो. आणि काही जे विद्यार्थी आहेत यांच्याकडून सुद्धा माफक दरामध्ये त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. या गुरुकुलामध्ये मुलांना पखवाजाचं, गाण्याचं, हार्मोनियम, तबला आणि वारकरी सांप्रदायिक शिक्षण मी देत असतो. तसेच या ठिकाणी त्याच माफक दरामध्ये त्या मुलांचा जेवणाचीही आम्ही खर्च करतो. आणि त्यासाठी आम्ही काही तालमंथन संगीत गुरुकुल परिवाराने, म्हणजे मी स्वतः आणि माझी पत्नी सौभाग्यवती सौ सीमाताई पांचाळ, आम्ही दोघांनी मिळून काही या गुरुकुलासाठी छोटीशी जागा घेतलेली आहे. आणि आमची एक अशी इच्छा आहे की या महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये असं एक छोटंसं मोठ्या स्वरूपातलं एक तालमंथन संगीत गुरुकुल उभारायचं आहे. म्हणून आमच्या या गुरुकुलासाठी अशा आपल्यासारख्या अनेक अन्नदात्यांची दात्यांची गरज आहे. म्हणून सर्वांना अशी विनंती आहे की आपण या गुरुकुलासाठी सर्वांनी मदत करा. धन्यवाद.